मार्केट कमिटी ही शेतकऱ्यांच्या रक्तामासातून तयार झालेली मार्केट कमिटी आहे. मी मागच्या वेळेस आलो तेव्हा मी पाहिलं की येणारा शेतकरी इथे एसी मध्ये झोपेल, याच्यावरती काय पाहिजे? येणाऱ्या एसीला येणाऱ्या शेतकऱ्याला आरोचं पाणी मिळेल, हेच पाहिजे शेतकऱ्यांना. आणि आज ते मार्केट कमिटीने केलं आणि जेसीबी आपण आणला. मी पहिलेच बोललो होतो, फुकटमध्ये द्यायच्या नका, बिलकुल नाही द्यायचे. फुकट दिलं तर शेतकरी म्हणतो काय मग चला त्या तुम्हाला वावर नाकलं ना, तू वावर घालता तर तू काय झालं ती बहीण लफडो मार. तर सांगायचा अर्थ असा आहे की फुकटमध्ये नको. मी पण तसंच सांगितलं धरणगाव मार्केट कमिटीला, ज्या शेतकऱ्यांची शेती आहे पहिले त्यांचं एनओसी घ्या. शंभर शेतकरी आहे ना त्यांचं लेखी घ्या की आम्ही अडवणार नाही, नाही तर नव्याण्णव करून देतात आणि एकच मध्ये ददरदुल्ला उभा राहिला की जेसीबी आहे. प्रत्येक गावात अजून रावण जिवंत आहे, मेलेले नाही, आणि ते जिवंत राहायला पाहिजे, नाही तर रामायण संपून देईल. ते संपायला नको, रामायण चाललंच पाहिजे. तर सांगा, राजकारण बी चाललं पाहिजे, कारण की विरोधक जिवंत नाही राहिला तर राजकारण कसं चालेल? विरोधक पाहिजेच. त्यामुळे सभापती फार अपसेट झाले की विरोधकाशी टीका करतात. करायला पाहिजे ना, ती करणार नाही तर आपल्याला आनंद होणारच नाही ना. विरोधक पाहिजेच, आणि विरोधक हा माझ्या माहितीप्रमाणे होकायंत्र असतो, सूचक असतो, मार्गदर्शक असतो. विरोधकांनी केलेली टीका ही आपल्याकरता फायद्याची असते, त्याच्यामुळे आपण सुधारतो. आता आमच्यावर किती टीका करतात लोक, भरपूर करा टीका, आमचं कामच आहे टीका ऐकायचं. करून करून काही होतं का? पाच सहा निवडून आलो आम्ही, कर तू टीका, आको तयार येत आम्ही, अवधी उद्या मैदान. आता गुंडे लोक निवडून येतात इथे तीन तीन सहा, मग आणि काय पाहिजे तुम्हाला, आहे की नाही? म्हणजे तुम्ही वेगळा अर्थ काढा, टीव्ही वाले काही खरे नाहीये. म्हणजे गुलाब पाटील त्यांच्याच आमदाराला बोलले बोलले, जे मेन आहे ते कापून टाकतील की कशामुळे बोलले, का बोलले. तर सांगायचा अर्थ असा आहे की लोक असे वेडे नाहीये की सरळ निवडून देतात. पहिल्या वेळेस निवडून देणं फार सोपं आहे हो. पहिल्या वेळेस कोरी पाटी राहते, मागच्या वेळेला कंटाळलेला राहतो, त्यांनी काम केलेलं नसतो, अकरा वाजता तो उठतो, म्हणजे कोण उठायचा तुम्हाला माहिती आहे. तर तो अकरा वाजता उठतो, मग त्याची काय दिनचर्या बारा वाजता सुरू होते, म्हणून कंटाळलेले असतात लोक, गावात दिसलाच नाही बुवा म्हणून मतदान बदलवता पहिल्या वेळेस. पण दुसऱ्या वेळेस तुम्ही प्रॅक्टिकल किती आहे याच्यावर लोक मत देतात. तिसऱ्या वेळेस त्यापेक्षा कठीण परीक्षा असते, चौथ्या वेळेस म्हणजे नेहमी दरवेळेस परीक्षा ही कठीण असते. आणि तुम्ही ज्या ज्या वेळेस तीन तीन चार चार पाच पाच वेळेस निवडून येतात त्यावेळेस लोकांनी मान्य केलेला तो नेता असतो.
आम्ही तर बरेच चढ उतार पाहिले, आम्ही तर सालभर गद्दार ऐकलो, अजून बी कान नाही जात नाही तिथे. भाजपवाल्यांना आम्ही तेच सांगतो, बाबा हो तुम्ही आता युती करा, तुम्ही आता झेडपीमध्ये अल्लग अल्लगची जी वारी करताय हे करू नका, कार्यकर्ते मरून जातील याच्यामध्ये, कार्यकर्ते मरून जातील. पण चालू ठेवलं तुम्ही. इकडे आम्हाला सांगता युती करेंगे आणि एकांतात सांगताय सोबळाची तयारी ठेवा, करा मग तुम्ही शंभर लढताना आम्ही पन्नास लढू आमच्या ताकदीनुसार. पण असं करू नका. खासदारकीत कार्यकर्ता लांब घालता, आमदारकीत घालता, मार्केट कमिटीत घालता, शेतकी संघात घालता, आणि इथे काय बोंब पडते आपली, इथेच का नाटक करता तुम्ही? दोन चार जागा इकडे तिकडे करा, पण कार्यकर्त्याची निवडणूक आहे, कार्यकर्त्याला मोठं करायचं आहे, हीच संधी असते. अण्णा तर खुशी आहे, आमदार काय रे दुःखी बी आहे. पाच सीट एस टी, एस टी तर चालत नाही, पण एस टी घुसली तुम्हाला गावात चोपडावा, पाच सहा आहे सीट एस टी आहे. चंद्रशेखर दादा तयारीत होते, पण का मग तुम्हाला बी निघी झाली काय बरं ते. रामकृष्ण हरीर बाजवा तुतारी अशी उलटी झाली गंमत. तर सांगायचा अर्थ असा आहे की या ठिकाणी जनरल जेव्हा कार्यकर्त्याच्या निवडणुका असतात तेव्हा आपण सगळ्यांनी एकत्रित कार्यकर्त्याचा विचार केला पाहिजे. आणि मला तरी असं वाटतं विरोधकात काहीच राहिलं नाही. आता राष्ट्रवादीवाला विचारतो तू किसका आहे भाई, तू शरद पवार का आहे की अजित दादा का आहे, असं विचारावं लागते. आम्हाला बी विचारता लोक, तुम्ही उबाठाचे का की शिंदेचे, आम्हाला विचारता लोक. पण आम्ही वर्षभर ऐकलं ते गद्दार गद्दार गद्दार, निवडूनच येत नाही म्हणे कोणी नंतर वापस जो फुटून जातो तो. पण आम्ही फुटलेच नव्हते. आमचा झेंडा बदलला, आमचा सिम्बॉल बदलला, आमचे बाळासाहेब बदलले नाही. एक माणूस किती वाटोळं करतो हे मी काल परवा बी बोललो. तो माझा बाल संजय राऊत, तुम्ही तर ऐकलं ते. तर त्यांच्यामुळे सत्यानाश झाला. माझं म्हणणं एकच आहे की ही निवडणूक मार्केट कमिटीची पक्षावर होत नाही, इथे सगळे मिक्स राहतात, सगळे मिक्स, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस. आणि इथं मत कसं घ्यायचं असतं, जे भाजीचे तरण आहे ते मतदार राहतात. म्हणजे हे पाचशे लोकांना उल्लू करून निवडून यायला राहतात. हे साधे कलाकार नाही हे बसलेले. म्हणजे गावातलं सरपंच होणं आणि गावाचे विकास सोसायटीचे चेअरमन होणं महाकठीण आहे. आमदार होणं सोपं आहे. आमदाराला या गल्लीत मत भेटत नाही, दुसऱ्या गल्लीत भेटतं, त्या गावात भेटत नाही, या गावात भेटतं, पण याच्या इतक्याच मतांमध्ये कार्यक्रम करणार राहतो. मेरे बाप ने उसके बाप को गिराया था, तिथून चालते गंमत म्हणजे.